नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी या पुस्तकातील मला शिकायचं आहे पान नंबर 10 वरील अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण 5 नंबरचा धडा मला शिकायचा आहे ह्याचा अभ्यास करू. खानदेशातील एक गाव. त्या गावामध्ये सखाराम व त्याचं कुटुंब राहत होतं. सखाराम व त्याची पत्नी सुलभा हे दोघं दिवसभर उन्हातान्हात मजुरी करायचे. त्यांना स्नेहा नावाची एक मुलगी होती. तिचं चौथीपर्यंत शिक्षण झालं होतं. ती अत्यंत अभ्यासू व कष्टाळू होती. तिचा छोटा भाऊ पिंटू पहिलीत जाणार होता. गावात चौथीच्या पुढचं वर्ग नव्हते. वडील आपल्याला शिक्षणासाठी परगावी पाठवतील का, असं सारखं स्नेहाला वाटायचं. बबली नावाची तिची मैत्रीण शिक्षणासाठी शेजारच्या गावामध्ये जाणार होती. स्नेहालाही तिच्यासारखं आपण पुढे शिकावं असं वाटायचं. तिच्या मनात शिक्षणाचाच विचार सारखा घोळत होता. खानदेशातील एका गावामध्ये सखाराम आणि त्याची पत्नी सुलभा राहत होती. ती दिवसभर उन्हातान्हात काम करत होती. त्यांना स्नेहा नावाची मुलगी होती. ती चौथीत शिकत होती. ती अत्यंत हुशार आणि कष्टाळू होती. तिचा छोटा भाऊ पहिलीत जाणार होता. गावात चौथीच्या पुढचे वर्ग नव्हते. वडील आपल्याला पुढचे शिक्षण घेण्यासाठी पाठवतील का असे तिला वाटायचे. बबली नावाची तिची मैत्रीण शिक्षणासाठी पुढे जाणार होती. स्नेहालाही तिच्यासारखं आपण पुढे शिकावं असं वाटायचं. तिच्या मनासारखा विचार घोळत राहायचा. एके दिवशी नेहमीसारखे काम संपवून सखाराम सुलभा घरी आले. मुलांना घरी ठेवून ते दोघं शेतावर गेले होते. पिंटू ओट्यावर खेळत असताना सुलभाला दिसला, पण स्नेहा कुठे दिसली नाही. सुलभानं लगेच स्नेहा स्नेहा हाका मारल्या. आईची हाक ऐकताच स्नेहाच्या रडण्याचा आवाज वाढला. एका कोपऱ्यात बसून स्नेहा रडत असलेली सुलभाला दिसली. सुलभा तिच्या जवळ गेली. रडून रडून स्नेहाचे डोळे सुजले होते. सुलभा चिंतेत पडली. काय झालं म्हणून तिला विचारू लागली. तेव्हा रडवलेल्या आवाजात स्नेहा बोलू लागली. तर एके दिवशी ते नेहमीसारखे शेतावर काम करण्यासाठी गेले होते आणि दोघं मुलं घरातच होती. मग घरी आल्यानंतर पिंटू ओट्यावर खेळत असताना दिसला, पण स्नेहा कुठे दिसली नाही म्हणून तिने स्नेहा हाक मारली तर ती रडत होती. तिच्या रडण्याचा आवाज वाढला तर ती रडून रडून तिने आपले डोळे सुजून घेतले होते. सुलभाने चिंतेतच तिला विचारलं की काय झालं? मग ती रडत रडत सांगू लागली, वर्गामधल्या बबलीनं पाचवी मा नाव टाकाई गई, म्हण बी नाव टाका पाचवी मा. ओ my, माले पुढे शिकान शे, माले शिकू द्या ना. तेवढ्यात हातपाय धुवून सखाराम तिथे आला. ती रडवेल्या आवाजात सांगू लागली की वर्गातल्या बबलीने पाचवीत नाव टाकलेलं आहे, मला पण पाचवीला जायचं आहे, मला पण पुढे शिकायचं आहे, मला शिकू द्या म्हणून ती सांगू लागली. तेवढ्यात सखाराम हातपाय धुवून तिथे आला. तो म्हणू लागला, स्नेहा तुले चौथी लोक शिकाड, आते आणखीन पुढे शिकशील काय करशील तू?
आपली परिस्थिती अशी गरिबीची. परगावले कसा धाडू तुले? एसटीमा ये-जा करेन पडे. तनपेक्षा आते शाय बंद कर, घर बशीन धाकले भाऊला सांभाय. समजलं का तुले? सखाराम थोड्या रागातच म्हणाला. तर स्नेहाला सखाराम म्हणतो की तुला आता आम्ही चौथीपर्यंत शिकवलं आहे, पुढे आणखीन शिकून काय करायचं आहे तुला? आपली परिस्थिती गरिबीची आहे, परगावला मी तुला कसा धाडू? एसटीनी ये जा करायला लागेल. त्यापेक्षा आता तू शाळा बंद कर आणि धाकट्या भावाला सांभाळत बस. समजलं का तुला? सखाराम थोड्या रागातच तिला म्हणाला. ती म्हणाली, दादाले सांग ना ओ my, माले पाचवीमध्ये जाऊ द्या, शिकू द्या. असं म्हणत स्नेहा पुन्हा रडू लागली. सुलभाला गहिवरून आलं. तिचे डोळे पाणावले. नवऱ्याला कसं समजावून सांगावं हेच तिला समजेना. स्नेहा म्हणू लागली की आई, तू दादाला समजावून सांग ना, मला पाचवीला जायचं आहे, मला शिकायचं आहे. असं म्हणत ती पुन्हा रडू लागली. सुलभाला तिला पाहून गहिवरून आलं. तिचे पण डोळे पाणावले. ती पण रडू लागली. नवऱ्याला कसं समजावून सांगायचं याचा ती विचार करू लागली. तिला काही समजेना. गावात चौथीपर्यंत शाळा होती म्हणून गावातील बरेच लोक मुलांना चौथीपर्यंत शिकवत होते. गरिबीमुळे मुलीला परगावी शिकवणं सखारामला अवघड वाटत होते. सखारामच्या भाऊबंदामध्ये पोरींना कुणीही चौथीच्या पुढे परगावी पाठवून शिकवलं नव्हतं. त्यामुळे तोही त्यांचाच कित्ता गिरवणार होता. त्याचा निर्णय पक्का होता. तर गावामध्ये चौथीपर्यंत शाळा असल्यामुळे गावातील बरीच लोक मुलांना चौथीपर्यंत शिकवत होते. गरिबीमुळे मुलीला परगावी शिकवणं सखारामला काय शक्य नव्हतं. त्याला अवघड ते वाटत होतं. सखारामच्या भाऊबंदकीत देखील पोरींना कोणीही चौथीच्या पुढे शिकवलं नव्हतं, परगावी पाठवलं नव्हतं. त्यामुळे तोही त्यांचाच कित्ता गिरवणार होता. त्याचा निर्णय ठरला होता की स्नेहाला पुढे शिकवायचं नाही. स्नेहाच्या वर्गामधील बबली गावच्या सरपंचाची मुलगी होती. आडगावला जाऊन सरपंचांनी पाचव्या इयत्तेत बबलीला प्रवेश घेतला होता. स्नेहाला तिचे बाबा पुढे शिकवणार नाहीत असं मुख्याध्यापकांना समजलं. सरपंचांना बरोबर घेऊन ते सखारामच्या घरी आले. तर स्नेहाच्या वर्गामधली बबली नावाची मुलगी होती, ती सरपंचाची मुलगी होती. ते सरपंचाने आडगावच्या शाळेत पाचवीच्या इयत्तेमध्ये बबलीला प्रवेश घेतला होता. स्नेहाला तिचे बाबा पुढे शिकवणार नाही हे समजल्यावर मुख्याध्यापक सरपंचांना घेऊन सखारामच्या घरी आले होते. सरपंच अचानक आपल्या घरी आलेले पाहून सखारामला अचंबा वाटला. बबली स्नेहाकडे नेहमी येत असे. स्नेहा अत्यंत हुशार मुलगी म्हणून सरपंचांना तिचे मोठे कौतुक. कायद्याप्रमाणे मुलीला शिकवावंच लागेल. तुझी कोणतीही अडचण असली तरी आपण ती सोडवू, पण स्नेहाला पुढे शिकण्यासाठी पाठवू, सरपंच बोलले. अचानक सरपंच आणि मुख्याध्यापक घरी आलेले पाहून सखारामला आश्चर्य वाटले. बबली स्नेहाच्या घरी येत जात असे. स्नेहा अत्यंत हुशार मुलगी म्हणून सरपंचांना तिचे कौतुक वाटत असे. कायद्याप्रमाणे मुलींना शिकवावंच लागेल. तुझी कोणती अडचण असली तरी मी सोडवतो, पण स्नेहाला पुढे शाळेत पाठव, असे सरपंच बोलले. तर मान खाली घालून सखाराम उभा होता. मुख्याध्यापक पोटतिडकीने बोलू लागले. तर सखाराम मान खाली घालून उभा होता. मुख्याध्यापक त्याला मनापासून समजावून सांगत होते की तुमची मुलगी खूप हुशार आहे, तिला शिष्यवृत्ती मिळालेली आहे, तिनं शिष्यवृत्ती परीक्षा पास झाली आहे, तिला पुढे शिकवा आणि स्वावलंबी बनू द्या. इथे चित्रामध्ये दिसत आहे पहा, सखाराम, त्याची मुलगी स्नेहा, त्यांची पत्नी, त्यानंतर मुख्याध्यापक आणि सरपंच आलेले आहेत. सरपंच समजुतीच्या स्वरात म्हणाले, अरे सका, तुनी पोरगी एवढीच म्हणी बबली, तिनाच वर्गामध्ये तिले बी मी धाडणार शे ना पाचवी इयत्तामा. अरे अडगावनी शाय आटून अर्धा तासाना अंतरावर शे, मना लेक संगे जाईन मी एसटीमा. तर सरपंच समजुतीच्या स्वरामध्ये सखारामला म्हणू लागला की अरे सखा, तुझी पोरगी आणि माझी पोरगी तेवढीच आहे, माझ्या पोरगीसारखीच आहे, ती पण एकाच वर्गातले आहेत, तिला बी मी शिकायला शाळेत पाठवणार आहे पाचवी इयत्तेमध्ये. आडगावात मी तिला अर्ध्या तासाच्या अंतरावर शाळा आहे, तिला मी स्वतः एसटीने ने आण करणार आहे. सखाराम विचारमग्न झाला होता. खरं सांग सखा, तू ना पिंटूले पाचवीमा धाडशीनच ना? मग पोरगी ना बाबतमाच असा भेद कसा आले सांग सखाराम. सखाराम विचारात पडला. सरपंच म्हणाले, खरं सांग सखा, तुझा जर पिंटू पाचवीला गेला तर त्याला तू पाठवशीलच ना शिकण्यासाठी? मग पोरगी म्हणून तिच्या बाबतीतच भेदभाव का करतोस सांग सखाराम, असं तो म्हणू लागला. सखाराम निरुत्तर झाला. मुख्याध्यापकांनी बोलायला सुरुवात केली तर सखारामला त्याच्याजवळ देण्यासाठी उत्तर नव्हते. मुख्याध्यापक त्यांना समजवू लागले. मुख्याध्यापकांनी बोलायला सुरुवात केली. अहो सखाराम, तुम्हाला माहीत आहे का आपल्या जिल्ह्याची जिल्हाधिकारी कोण आहे? एक महिलाच आहे. तालुक्याच्या पोलीस स्टेशनलाही इन्स्पेक्टर म्हणून महिलाच आहे. शेजारच्या गल्लीतल्या त्या दामू अण्णाची लेक डॉक्टर झाली गेल्या वर्षी, माहिती आहे ना तुम्हाला? अजून किती उदाहरणं द्यायची? आता कित्येक डॉक्टर, वकील, इंजिनियर या महिला आहेत. या साऱ्याच्या पालकांनी तुमच्यासारखाच विचार केला असता तर? मुख्याध्यापक सखारामला समजू लागले की तुम्हाला माहीत आहे का आपल्या जिल्ह्याची जिल्हाधिकारी महिला आहे, तालुक्याची पोलीस स्टेशनलाही इन्स्पेक्टर म्हणून महिलाच आहे, शेजारच्या दामोण्याची मुलगी डॉक्टर झाली मागच्या वर्षी, माहिती आहे ना तुम्हाला? अजून किती उदाहरणं द्यायची? आता कित्येक डॉक्टर, वकील, इंजिनियर या महिलाच आहेत. त्या साऱ्यांच्या आईवडिलांनी, पालकांनी जर असा विचार केला असता तर त्या झाल्या असत्या का? आता एवढ्या मोठ्या पदावर गेल्या असत्या का? हे सर्व ऐकून सखारामला काय बोलावं ते सुचेना. आता त्याला पटलं होतं, अपूर्ण शिक्षा नको दिनरात कष्ट करसू, रगतनं पाणी करसू, पण म्हाना आंडरेल शिकाडसू. तसं त्यानं बोलून दाखवलं. तर सखाराम निरुत्तर झाला. त्यानं विचार केला, मनाशी एक निर्णय पक्का केला. त्यानं विचार केला की अपुरे शिक्षण नको, दिवस रात्र कष्ट करून रक्ताचं पाणी करून मी मुलीला शिकवीन, असं त्यानं बोलून दाखवलं.
स्नेहाने
वडिलांकडे पाहिलं व ती त्यांना आनंदाने बिलगली. हे ऐकून स्नेहाने काय केलं? वडिलांकडे पाहिले आणि वडिलांना त्याने मिठी मारली. सरपंच व मुख्याध्यापक त्या दोघांकडे बघतच राहिले. स्नेहाचा चेहरा आनंदाने फुलला. तर हे सर्व ऐकून स्नेहाचा चेहरा आनंदाने फुलला. समजलं बालमित्रांनो? हा धडा आबा गोविंदा महाजन यांनी हा धडा लिहिलेला आहे. आता आपण याचे शब्दार्थ पाहू. पाचवीमा पाचवीला, म्हणवी माझं पण, माले मला, चौथीलॉंग चौथीपर्यंत, शिकाड शिकवलं, आते आता, शिकीसन शिकून, गरिबीनी गरिबीची, परगावले परगावला, धाडू पाठवू, तुले तुला, एसटीमा एसटीने, पडीन पडेल, तनपेक्षा त्यापेक्षा, शाय शाळा, बशीसन बसून, धाकला धाकटा, भाऊले भावाला, संभाय सांभाळ, अचंबा आश्चर्य, तुनी तुझी, म्हणी माझी, तिनाच तिच्याच, तिलेबी तिलापण, शेना आहे ना, आटून इथून, मना माझ्या, बाबतमाच बाबतीतच, रगतनं रक्ताचं, करसू करेन, अंडरेल मुलीला शिकाडसू शिकवेन. अशा तऱ्हेने आज आपण मला शिकायचंय हा धडा शिकला आणि त्याचे शब्दार्थ समजून घेतलेले आहेत. हा धडा तुम्ही नीट वाचायचा आहे आणि समजून घ्यायचा आहे. समजलं बालमित्रांनो?